सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत ते सुमारे अकरा वर्षापासून ते पंतप्रधान म्हणून कार्यरत आहेत तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस पहिले पाच वर्ष मुख्यमंत्री राहिले नंतर तोडफोड करून एका शिवसेनेच्या दोन शिवसेना एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी करून अडीच वर्ष ते उपमुख्यमंत्री राहिले आणि आता पंफर त्यांना मॅन्डेट मिळालेला असून आता ता ता ते पुन्हा मुख्यमंत्री आहेत तात्पर्य देशात आणि महाराष्ट्रात दोन्ही ठिकाणी भाजप आहेत आणि सत्ता भाजप असताना संपूर्ण बहुमतात असताना आणि कालावधी पण त्यांना परत मोठा पर मिळाल्यानंतर आज महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे या विदारक परिस्थितीला हे दोन्ही सरकार जबाबदार आहेत आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही शेतकरी कर्जबाजारे झालेला आहे दुसरीकडे बेरोजगारी जी आहे ती परमोच्च पातळीवर गेलेली आहे सध्या पुणे या ठिकाणी पोलीस भरती जी होती आहे त्यामध्ये चेंगराचेंगरी होती की काय अशा प्रकारची परिस्थिती पुण्यात निर्माण झालेली आहे त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न हा भीषण झालेला आहे कायदा सुव्यवस्थेची पूर्त वाट लागलेली आहे महिलांच्या शोषणाच्या नवीन नवीन गुन्हे आणि माहिती समोर येत आहे बलात्काराच्या घटना वाढत आहेत तर नव्याने गँग समोर येत आहे कुठे बाळूजी गँग कुठे निरळूचे गँग कुठे कोयता गँग कुठे रेती गँग कुठे आफा कुठे खोक्या असे दुर्दैवानी या पुरोगामी महाराष्ट्रात शिव छत्रपती शाहूबाई आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे नवीन शब्द ऐकायला मिळतात पहिले पन्नास खोके एकदम ओके ऐकलं होतं आता खोक्या रिटर्न्सचा जो काही धुमाकूळ आहे तोही आपण बघतोय त्यामुळे कायद्याचा धाक दा नाही किंवा सत्ताधारी पक्षातीलच गुंड हे कशा पद्धतीने त्या ठिकाणी खंडी वसूल करत आहे याचे उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे तर विकासात्मक कामा करता यांच्याजवळ खर्च नाही पैसे नाही कारण पूर्ती जो बजेट अर्थसंकल्प सादर झाला या अर्थसंकल्पामध्ये महसुली जी तूट आहे फार मोठी महसुली तूट आणि भांडवली तूट ही अर्थसंकल्पात असल्याचं स्पष्ट झालं आणि परिणामस्वरूप खर्च आणि उत्पन्न याचा मेळ उकलेला आहे आणि अशा परिस्थितीत <coughs> हे ट्रिपल इंजिन जे सरकार आहे हे ट्रिपल इंजिन सरकार मोदी साहेबांचं उदाहरण वारंवार देतात ते सशक्त असल्याचं सांगतात आणि यांचे आणि त्यांचे संबंध खूप चांगले ही निवडणुकीच्या काळात आणि ते ऐकलं या तिघांनी दिल्लीत जाऊन बसावं व स्पेशल पॅकेज घेऊन यावं मात्र स्पेशल पॅकेज यांना घ्यायला जात नाही का यांना देत नाही माहीत नाही मात्र परिणामस्वरूप आता मोठ्या मोठ्या योजनांवर कात्री लागत चाललेली आहे दहा लाख लाडक्या बहिणीं नाव कमी केले आहेत आता हे लाडकी बहीण जर योजनेत बसत नव्हत्या तर त्यांना पैसे कसे दिले निवडणुकीपर्यंत मग जे अधिकारी याला जबाबदार आहेत त्यांच्यावर तुम्ही कुठे दाखल करणार का मात्र मुद्दा तिथे खात्री लावली आहे दीड ते एकवीस ते करू ते आश्वासन लाडक्या बहिणीचा पाळल्या गेलेलं नाही आणि आदिवासी विकासाच्या आदिवासी कल्याणासाठी असणारी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ते टाकल्या जात आहे त्यामुळे आर्थिक दिवाळखोरी जी आहे ती दिवाळखोरी स्पष्ट झालेली आहे आणि या महाराष्ट्राच्या सर्व चित्रात जी लोकशाहीची गळचिपी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येते एक बिल आणू घातलेलं आहे आणि त्यामध्ये कोणी उपोषणाला बसणार नाही कोणी मोर्चा काढणार नाही कोणी विरोधात सरकारच्या बोललं तर त्याला अटक करू अशा स्वरूपाचे आता एक कायदा नवीन हा तयार केला जात आहे आणि हा कायदा जेव्हा येईल तेव्हा येईल दे। आणि याच्याकरता आम्ही विरोधी काँग्रेस म्हणून करू मात्र आपल्या पालघर जिल्ह्यात याची आगाऊ अंमलबजावणी करण्याकरता तुमचे जिल्हाधिकारी जे आहेत हे शासनाच्या इशाऱ्यावर सरसावलेले दिसतात तर माहितीच्या अधिकारात घेतलेली माहिती, माहिती। आणि ती माहिती प्रकाशित केल्यानंतर आता गुन्हे दाखल करू हे जे प्रशासनाचा जो कारभार आहे हा हुकुमशाहीच्या दिशेनं आपल्याला स्पष्ट स्वरूपात पुढे घेऊन जातोय हम करेच कायदा ही अत्यंत वाईट अशा स्वरूपाची प्रवृत्ती महाराष्ट्रात डोकोवर काढत आहे आपल्या पालघरच्या अनुषंगाने मला एक अजून माहिती आणि या ठिकाणचं कारस्थान जे आहे त्याचा पर्दाफाश करायचा आहे हा सांगली पट्ट्यामध्ये पालघर पासून जो आपला महाराष्ट्र सुरू होतो तो थेट सिंधुदुर्ग पर्यंत या सगळ्या ठिकाणी ह्या संपूर्ण पट्टा जो आहे हा आता अडाणी आणि अंबाजीच्या घशात घालण्याचा निर्णय हा महाराष्ट्र सरकारने केला असल्याचं आपल्याला आढळून देते सिंधुदुर्ग मध्ये काय होत आहे तर मागणी नसताना आणि आवश्यकता नसताना एक शक्तीपीठ मार्ग त्या ठिकाणी थेट नागपूर पासून तर गोव्यापर्यंत केला जातोय हा शक्तीपीठ मार्ग म्हणजे काय तर जेट्टी पासून समुद्र किनाऱ्यापासून थेट सेंट्रल इंडियापर्यंत पर्यंत हा अडाणी आणि अंबाजीसाठी टाकलेला ला हा लाल रेड कार्पेट त्याची एंट्री व्हावी म्हणून करण्यात जात असणारा हा कॉरिडॉर आहे आणि हा शक्तीपीठ करता कशासाठी त्याला शेतकरी विरोध करतोय त्या संदर्भात अनेक इतरही रस्ते आहेत मात्र महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला आणि इतर लोकांना कोणतं तरी तिथं प्यायला गोव्याला पाठवायचं आणि गोव्याचा जो कोळसा आहे गोव्याची जे खनिज आहे गोव्याची जी इथला होणारी जी व्यक्तीची आयात निराते आहे ही खुशाल अडाणी आणि अंबानींनी करावी हम और हमारे दो हे भारत सरकारचा जे धोरण आहे त्याचा परिणाम तिथे दिसतो तळ कोकणात दोन ठिकाणी आयरॉन सापडले राजापूर तालुक्यात एका ठिकाणी आयरान सापडले दापोलीमध्ये बॉक्साईड सापडले आणि आता याची लूट करता यावी याकरता प्रचंड सवलती या, या देत असल्याचं आपल्याला आढळून येतं आणि यासोबतच कोकणातला माणूस यांनी विरोध केला नाही पाहिजे आणि यांचं जे षडयंत्र आहे हे लोकांपर्यंत न जाता लोक शांत कसे बसतील यासाठी त्या ठिकाणचे जे मंत्री आहेत सिंधुदुर्गचे राणे हे वाचाल म्हणून एक नव्यानं त्यांना एक पदवी कुठेतरी मिळालेली आहे आणि ते बेताल स्वरूपाचे वक्तव्य करतात समाजात निर्माण अशा स्वरूपाचं वक्तव्य ते करतात आणि त्यातून कोकणाच्या माणसाची जी मूळ एकत्र राहण्याची गुन्हा गोळीदारा राहण्याची जी संस्कृती आहे ती नाचवायची तिथे दंगली घडवायच्या आणि खुशाल या उद्योगपतींना त्या ठिकाणून पाहिजे थोडं खरीद घेऊन जाऊ द्यायचं आयात निर्यात होऊ द्यायची हा त्यामागचं कारस्थान आहे हा झाला रत्नागिरी आणि संदर्भ नवी मुंबईमध्ये तर नवीन पूर्ण विमानतळ हे अडाणीला सगळी जमीन देऊन आणि त्यासाठी सगळे ते सोयीचे कायदे म्हणून त्या ठिकाणी नवी मुंबईत नाही आणि अलिबाग जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने काम चाललंय हे दुर्दैवाने आपल्याला बघायला मिळत आहे तर मुंबई पूर्ण धारावी पूर्ण धारावी ही अडाणीला हे अंगण देण्याचा जो घातला आहे आणि त्यासाठी टेंडर काढून पूर्ण धारावी आणि मुंबईतले सगळे भूखंड हे अडाणी आणि आंबानीच्या घशात टाकण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे तर मुंबईच्या वर जे आपण पालघर मध्ये आहात तर पालघर मध्ये आता हेच फासे टाकल्या जात आहेत इथल्या मोठ्या प्रमाणावर ज्या जमिनी आहेत या उद्योगपतींच्या घशात टाकल्या जात आहेत कुठे उद्योगपतींना दार्जिने असणाऱ्या शेजारच्या राज्यातील माणसं इथली जमीन घेणार आहे एकीकडे एक समृद्धी मार्गामध्ये जमीन इथलीच गेली दुसरीकडे गे मेट्रो करता इथली जमीन जाणार आहे त्यामुळे अधिग्रहणाची खूप मोठा संकट यापुढे आलेलं असताना आणि पालघरमध्ये आदिवासी मोठा स्वरूपामध्ये आदिवासी भाग आहे आणि या आदिवासींकरता विशेष करून दिलेलं जे संरक्षण आहे या संरक्षणाची पायमल्ली ही सरकारच्या माध्यमातून होत आहे त्यामुळे एकंदर पालघर पासून तर सिंधुदुर्ग पर्यंत हा अडाणी आणि अंबानींना थेट आमदार म्हणून हा महाराष्ट्र विक्ञाचा गाठ देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे हे देखील आपल्याला सगळ्यांना आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो त्यामुळे प्रश्न अनेक आहेत समस्या अनेक आहेत मात्र या सगळ्या मी आपल्यापर्यंत बोलतो याच्यात कोणताही राजकीय आरोप नव्हता मी आपल्या सगळ्यांशी तथ्यावर आणि जे आपल्याला रोज जे बघायला मिळतात त्या गोष्टीच्या आधारावर मी या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या पुढ्यात मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आपण आपल्या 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 माध्यमातून त्याला प्रसिद्धी विनंती आहे मात्र आगामी काळात यावर आम्ही काय करणार हे आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेस आमचे आमदार कमी जास्ती काय निवडून आले असतील तो त्या ठिकाणचा विषय निवडणुका येतात निवडणुका जातात मात्र वैचारिक जी लढाई आहे ती लढाई वैचारिक लढण्याकरता आम्ही तयार आहोत आगामी काळात काँग्रेस संघर्षशील भूमिका घेऊन महाराष्ट्रात काम करणार आहे गत काळामध्ये पालघरमध्ये विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीत पंजाब सिम्बॉल हा येऊ शकला नाही ये याची खंत की जिल्ह्यातल्याच कार्यकर्त्यांना नव्हे तर आम्हाला देखील प्रदेश पातळणारी या गोष्टीची खंत आहे त्यामुळे या ठिकाणी कुठे आघाडीची युतीची अपरहारता असल्यामुळे आम्ही लढू शकलो नाही मात्र तरी आमचा कार्यकर्ता तक धरू नाही आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमचा पक्ष निश्चित ताकद दाखवेल आणि या पालघर जिल्ह्याला कमी अधिक किंवा इथे काँग्रेसचं दुर्लक्ष असं नाही आज आपण बघताय पूर्ण जिल्ह्यामध्ये आज काँग्रेसचा कार्यकर्ता संघटित स्वरूपात एकत्रित स्वरूपात येऊन आपल्या विचारधारेवर चालण्याकरता कटिबद्ध आहे आणि आमचा जो विचारधारा आहे ती संघर्षाची जी भूमिका आम्ही आधी आद, विश्व केली त्यानुसार आम्ही याही परिसरामध्ये संघर्षाची भूमिका घेऊन लोकांसाठी लढे लढा पुकारणार आहोत